पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अर्थात चौदा ऑगस्ट रोजी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने अखंड भारत संकल्प दिन साजरा केला जातो. त्या अनुषंगाने आज बुलढाण्यात अखंड भारत संकल्प दिनाच्या निमित्ताने शहरातून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बुलढाणा शहरातील कारंजा चौकात असलेल्या भारत मातेच्या पुतळ्याला वंदन करून हातामध्ये तिरंगा घेत शहरातील प्रमुख मार्गाने ही तिरंगा मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यामध्ये विविध देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या.
आज बुलढाणा प्रखंड तसंच बुलढाणा शहर येथील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी अखंड भारत संकल्प दिन फार उत्साहाने अ, भव्य रॅली वगैरे काढून साजरा केला. अखंड भारत संकल्प दिन साजरा करण्याच्या मागाची उद्देश हा आहे की आपला आज फार मोठा खंडप्राय देश अ, स्वातंत्र्यपूर्व काळी होता. प्राचीन काळामध्ये तर इराणपासून तर अगदी अ, मालदीवपर्यंत तर पूर्ण प्र- भूप्रदेश आपल्या भारताच्या आधिपत्याखाली होता. परंतु अ, काही कारणास्तव स्वातंत्र्यपूर्व काळात आणि स्वातंत्र्याच्या वेळी आपल्या देशाचे तुकडे झाले की जो फार म्हणजे वाईट गोष्ट आपल्या इतिहासात घडलेली आहे. तर त्या गोष्टीला म्हणजे पा स्वातंत्र्यपूर्व अ, स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वी आपण विश्व हिंदू परिषद दरवर्षी हा अखंड भारत संकल्प दिन साजरा करत असतो. जय श्रीराम.